नमस्कार भावांनो, आत्ताची एक नवीन अपडेट खरेदी केलेली आहे एका वासराची, तर ती कोणी? बैलगाडा क्षेत्रातील नामवंत सप्त हिंद केसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर तसेच अजयशेठ जाधव कलेढोण यांनीही या वासराची खरेदी केलेली आहे. तर तो वासरू कुठून घेतलेला आहे हे आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर भावांनो, सध्याच्या बैलागाडा बैलगाडी क्षेत्रामध्ये दोन टॉप नंदी त्यांचे फेमस आहेत. एक म्हणजे तेजाभाई आणि दुसरा म्हणजे दिवाण्या. दिवाण्या ह्या सध्या एक वर्षाच्या करारावर आहे, पण तेजाभाई सध्या त्यांचाच मालकीचा आहे. अजयशेठ जाधव आणि विठ्ठल नाना बुतकर यांचाच आहे तेजाभाई. आणि भावांनो, आता एक नवीन वासराची खरेदी झालेली आहे झालेली आहे तर ती कोणाची? तुम्ही हा बॅनर बघू शकताय. श्रीकांत सालुंखे आणि रंगीला फोर थ्री डबल झिरो किल्ले मच्छिंद्रगड यांची विक्री झालेली आहे. तर नवीन खरेदी कोणी केली? विठ्ठल ड्रायव्हर भूतकर, अजयशेठ जाधव कलेढोण. हा वासराचा फोटो बघू शकताय. या वासराची आत्ताच खरेदी केलेली आहे. ती कितीला केलेली आहे कोणाला काहीही माहिती नाही, पण एवढं निश्चित तेजाच्या धावणीला आता हा एक नवीन वासरू आलेला आहे. चांगलाच दिसतोय, लवकरच मैदानात दिसेल. आदत मैदानात याला लवकर घडवतील. विठ्ठल नाना बुतकर नेहमीच टॉप टॉप घडवत असतात वासरांना. तो हा हा आता वासरू एक नवीन, त्याला देखील नक्कीच घडवतील. बघू शकता ही खरेदी बॅनरवर. धन्यवाद भावांनो.